Hello and welcome back to our YouTube channel.
So खूप दिवसांनी आज तुमच्यापर्यंत Vlog पोहोचलाय. म्हणजे आमच्या सिंगापूर सिरीज चालू होती आणि I know थोडंसं डिले झालंय त्या गोष्टीला, कारण काय आम्ही तिथून आल्यानंतर आमचं ऑफिसचं काम चालू झालेलं आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या लाईंड अप होत्या.
आणि
मी आधीच्या Vlog सुद्धा बोललेले होते, सो त्यामुळे डिले झालाय. आणि हा Vlog जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा सुद्धा आईंचा बर्थडे जो आहे तो झालेला असेल, कारण काय आजचा Vlog जो आहे तो आईंच्या बर्थडे सेलिब्रेशनचा असणार आहे.
आईचा आहे आज 52nd birthday आणि आईच्या बर्थडेचं Celebration खूप प्लॅन केलेलं होतं, बट आईची तब्येत जरा नरम गरम असल्यामुळे आम्ही जास्त सेलिब्रेट करू नाही शकत. बेसिकली आईला बाहेर घेऊन जायचं होतं, आई पप्पांना दोघांना बाहेर घेऊन जायचं होतं to celebrate their birthday, but unfortunately ते करू शकलो नाही. अँड
आणि रात्रीच त्यांचं बर्थडे सेलिब्रेशन स्टार्ट झालंय. सो रात्री आम्ही केक वगैरे कापून दीदी जिजू येऊन ते आज ह्याच्या नेक्स्ट क्लिप मध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आमचं मिड नाईट सेलिब्रेशन कसं झालेलं होतं ते. आणि ह्या वेळेस आम्ही वेगळं काहीतरी करायचा प्रयत्न करत होतो, आईंना दुसरीकडे कुठेतरी घेऊन जायचा आणि सॅटर्डे संडे सुद्धा आलेला लकीली, बट I आजारी पडल्या, त्यांचा घसा बसलाय, त्यांना सर्दी वगैरे झालाय, वेदर चेंजमुळेच होते, सगळ्यांनाच होत आहे आणि त्यांचा आवाज पण आज निघत नाहीये.
ॲक्च्युली
सो we thought की आपण आतासाठी घरीच म्हणजे घरच्या घरी सेलिब्रेट करूया आणि त्याच्यानंतर मग आपण
फ्युचरमध्ये नक्कीच त्यांना मी बाहेर घेऊन जाणार आहे.
कारण काय आई खूप सगळ्या गोष्टी करत असतात आणि आज बर्थडे होता तर आज मी आईंना जास्तीत जास्त आराम द्यायचा पण प्रयत्न <laughs> केलाय, त्यांना जास्त काम नाही म्हणजे करून दिलंय जेवढं ते रोज युजली करतात. सो आज आईंना आराम करायला सांगितलेला आणि तरी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आई बिंग आई त्या सोडतच नाहीत.
सोडत
जे जे प्रत्येकाचे जे डेली रुटीन असतात ते प्रत्येक गोष्ट करतच असतात आणि आई प्रत्येक वेळेला खूप काही गोष्टी करतात, कळत न कळत, सांगता न सांगता बऱ्याचशा गोष्टी करतात.
आणि
आणि आमचा नेहमी प्रयत्न असतो की जी माझी आई असू दे नाही तर सूरजची आई असू दे, की आमचा नेहमी प्रयत्न असतो त्यांना त्यांच्या स्पेशल डेच्या दिवशी काही ना काहीतरी स्पेशल गोष्ट त्यांच्यासाठी करावी. बट I हे पेंडिंग आहे, आपण नक्की कुठेतरी आपण तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि मोठी ट्रिप प्लॅन करणार आहोत.
येस, आणि आईने जेवढं आमच्यासाठी केलं आहे लहानपणापासून, तर ते आपण परतफेड तर करू नाही शकत, पण जसं जसं त्यांचं वय होतं त्यांच्यासाठी आपण त्यांना खुश ठेवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी केल्या तेवढंच त्यांना आनंद भेटणार आहे.
डे टू डे लाईफ मध्ये आपण बिझी हे असतोच, आपल्याला वेळ हा मिळतच नाही, बिलकुलच नाही मिळत. पण तरी सुद्धा अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या आपण सेलिब्रेट केल्या पाहिजे आणि आई वडिलां वेळ काढून सेलिब्रेट केला पाहिजे.
वेळ काढून
आणि आई वडिलांचं म्हणजे त्या काळामध्ये पहिले बर्थडे सेलिब्रेट नव्हते होत, पण आता लोक लहान त्यांची जी मुलं असतात, आजची आजची जी जनरेशन आहे ती बर्थडे सेलिब्रेट करण्याचा ट्रेंड आलाय. सो त्यांना पण खूप छान वाटतं ती Celebration, कारण का त्यांचं आधी बर्थडे सेलिब्रेशन असं झालेलं नसतं. सो तोच विचारात घेऊन कालचं मिडनाईट सेलिब्रेशन झालंय ते तुम्ही आता बघा. आणि आता आम्ही जाणार आहोत बाहेर, सो ते सुद्धा सेलिब्रेशन बघायला विसरू नका. सो मी आली आता केक घ्यायला आणि घरी जाऊन डेकोरेशन सुद्धा करायचं आहे. आणि सो मी केक घेणार आहे बेकर स्ट्रीटमधून आणि यांच्याकडे खूप छान व्हरायटीचे केक्स भेटतात. सो let's see आपण कुठला घेतोय. विश मागा एक आणि मग
हो.
काय बघायचं?
असे डोळे बंद करून wish मागा.
इकडे इकडे.
काय फुगायचं?
आम्ही फुकट नाही काही.
ते गाणं लावलं बार बार
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Aadya, happy birthday to
Happy birthday dear I. Happy birthday to you.
शुभमाने शुभमाने.
खाऊ द्या.
का का
बर्थडे तुला नाही जाऊ.
हा, म्हणून पोरांना खाऊ घालते ना आधी.
जाऊ. Photo happy birthday.
Thank you,
Birthday I.
thank you.
चलो
Happy birthday आत्या.
बेटर.
Mummy
खायला जात नाही.
happy birthday.
Thank you, thank you.
चला आता केक कापूया. प्राचीला तर काय द्यायचं नाही.
आणि सूरज खाणार नाही तो केक. सूरज बिलकुल खाणार नाही.
प्राचीचा उपवास आहे.
सूरज उपवास चालू झालाय.
उपवास आहे कोणाचा ऍक्च्युअली?
प्राचीचा.
सूरजचा.
दोघे
कन्फर्म करून घे दोघं
सूरजचा उपवास.
लग्न झालंय म्हणतात.
सोडून.
माझं लग्न झालंय, तुझं होणंय.
मी खाणार आहे म्हणून तो उपवास करतोय.
तू कर उपवास, तू कर उपवास.
नाही, मी नाही.
तिला पण भेटलाय.
आई मस्त रेडी झाली आहे, पण आईची थोडी तब्येत नरम गरम आहे. आई बोल काहीतरी.
आवाजच निघत नाही बाबा, जाम सर्दी झाली, खोकला.
आवाज नाही निघत ना <laughs> बिचारी. ये आपण.
थोडं नाही तरी प्राची आणि सूरज म्हणतो नाही आज तू तयार हो आणि चल, म्हणून मी आज अशीच घाईघाईत तयार झाली आहे. तब्येत बरी नसताना पण माझे मुलगा, सून, मुलगी खूप हौशेने मला म्हणतात चल चल तयार हो, तर मी आज तयार झाली.
आई पण तुझा
मला
बिचाऱ्यांचा आवाज पण नाही निघत.
खरंच आवाज निघत नाही का?
आवाजच निघत नाही, अजिबात बरं नाही मला. आणि बर्थडे म्हटल्यावर ते काय खुशी.
आई आज
चल
आईना काय गिफ्ट पाहिजे आई?
आई, काय गिफ्ट आहे तुला माझ्याकडून?
काय नाही, तुम्ही सगळे सुखी राहा, आनंदी राहा आणि असंच प्रेम राहू द्या.
काहीच नको. तुम्ही मला नेहमीच गिफ्ट देत राहता.
तुम्ही आनंदी तर आम्ही आनंदी.
हां, तुमचं नेहमीच गिफ्ट असतं माझ्यासाठी. एवढं करतात तेच खूप मोठं आहे.
आपल्याला आम्ही तेच बोलत होतो, आम्ही असं प्लॅन करतो कुठेतरी बाहेर जायचं आणि वीकेंड सुद्धा आलेला, पण आईंची तब्येत बरी नाही त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी हे झाल्या.
वीकेंड पण आईची तब्येत
पण आपण जाणार आहोत लवकरच कुठेतरी बाहेर.
नंतर जाऊया आपण, नंतर जाऊया.
माझा फोन तिकडेच आहे का? ये लगा BSNL चौका.
सो दीदी आली आहे बर्थडे साठी.
येस,
आणि आपल्या त्या दोघी कुठे आहेत?
येत आहे, येत आहे.
नवरीबाई.
नवरीबाई जास्त तयार होते आज.
नाही, साधी नवरी बाई.
सो ह्या सूरजच्या मामांच्या मुली आहेत आणि हिचं आता लग्न होणार आहे.
हिचा साखरपुडा तुम्ही, साखरपुडा तुम्ही बघितलाच आहे.
जे
तिचा व्हिडिओ लिंक पण डिस्क्रिप्शनवर भेटेल तुम्हाला. आता हिचं लवकरच लग्न होत आहे आणि आम्ही सर्व खुश होतोय.
सूरजची डोक्याची कटकट बोललं तरी मी येणार आहे, तुला त्रास द्यायला सोडणार नाहीये,
ते डोक्याची कटकट चालली आहे, डोक्याची कटकट सासरी चालली आहे. हिचा नंबर झाला की लगेच तिचा नंबर आहे.
बिलकुल सोडणार नाही.
माझ्या मागे आतापासून नको लागू.
मी तुला सोडत नाही सोडणार सूरज.
आमच्याकडे सगळे लाईनीत नंबर आहे धुळ्याला.
सर्व लाईनीत नंबर एक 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 एक.
नाही, सुरज तिला म्हणतोय सासरी जाणार आहे, पण ती जवळच येते.
हा ती.
आता जवळ आली मी, आता नाही सोडणार मी तुला.
अब तेरा क्या होगा? धुळ्याला दूर होती, बरं होतं तुझ्यासाठी.
आता मजा येणार, सूरजची बँड वाजणार. पहिले दीड मी त्रास होतो.
Thank you,
Happy birthday I.
thank you बेटा.
हॅपी बर्थडे आतू.
सुरजला पण सांगितलं.
हॅपी बर्थडे आत्या.
Thank you बेटा. आज फर्स्ट टाइम दोघं भाच्या माझ्या आल्या आहेत बर्थडेला एवढ्या वर्षात. लग्न आहे ना, त्या निमित्ताने त्या शॉपिंगसाठी आल्या आणि आपण त्यांना बोलवलं म्हणून ते आल्या. तर आज बर्थडे पण आहे माझा. त्यांना अचानक बर्थडेचं सरप्राईज झालं.
योगायोग.
आणि प्राची म्हणजे मी नाही, सो हिचं नाव प्राची आहे.
सूरजच्या मामांची मुलगी म्हणजे प्राची.
भरपूर प्राची आहेत आपल्या घरात.
प्राची हा, आता दोन शुभम पण झाले आपल्याकडे.
दोन शुभम पण झाले आता.
हॅपी बर्थडे I.
Thank you बेटा.
त्यावेळेस थोडासा आवाज निघाला.
हा, मुलाच्या वेळेस बरोबर आवाज निघाला.
प्रेम जास्त, साईज जास्त, आवाज जास्त.
त्याच्या मध्येच गायब होते.
हा, कधीचे पण. आता त्यांनी एवढं सिझल केलं की
मला कट करायचे.
To you, happy birthday to you, happy birthday dear Aathya, happy birthday to you.
चला, thank you.
आता हळू हळू, गरम असेल, गरम असेल.
Suraj, तू नाही खाणार आहे ना?
तुम्ही पण घ्या, ते बाहेर चाललं.
एक काम करा, चेक करायला गरम पहिले सूरजला देऊन द्या.
नाही, सूरज घेणारच नाही तर.
सो फायनली आता घरी आलो आहे आणि आईचं बर्थडे सेलिब्रेशन खूप छान झालेलं आहे.
आणि आजचा दिवस खूप छान गेला, कारण गायांचा बर्थडे सुद्धा होता आणि विकेंड सुद्धा होता आणि एवढ्या लोकांसोबत पुन्हा आम्ही सेलिब्रेट झालो. फॅमिली टाइम खूप छान प्रकारे स्पेंड झाला आणि आम्ही जास्त काही व्हिडिओ काढले नाही, कारण की आम्ही एन्जॉय खूप करत होतो.
खूप गप्पा आणि खूप एन्जॉय केला आहे.
अशा प्रकारे आजचा Vlog आम्ही इथे संपवतो.
भेटूयात नेक्स्ट Vlog मध्ये.
Till then, bye, good night and keep smiling.
Keep smiling.